तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
कांबळे.
Angry angry means रागवणे.
Aryan Koli.
B A T bat bat means bat.
Kamble Vedant.
C L A P clap clap म्हणजे टाळ्या वाजवणे.
Kendre Kartik.
D U C K duck duck म्हणजे बदक.
Yash Ade.
Y Y E E eye eye म्हणजे डोळे.
Rathod Amit.
Fox fox म्हणजे कोल्हा.
Barokar Soham.
G R double E N green green means हिरवा.
Phadke Aditya.
K E Y key key म्हणजे चावी.
Dandre Sangram.
J double E P jeep jeep means jeep.
Aage Shivraj.
I N F A O M R A L informal informal अन्न पचवणे.
Garad Pratik.
L I O N L I O N lion lion म्हणजे सिंह.
Sameer Kashid Kamble.
आईचा समानार्थी माता जननी.
Koli Aryan.
झाडचा समानार्थी वृक्ष.
Vedant Kamble.
घोडा अश्व.
Soham Barokar.
पाण्याचा समानार्थी शब्द जल किंवा उदय.
Khamkar Rudra.
लढाईचा समानार्थी शब्द युद्ध संग्राम.
फडके आदित्य.
आनंदाचा समानार्थी शब्द हर्ष मोद.
धंद्रे संग्राम.
चंद्राचा समानार्थी शब्द आळशी.
गरड प्रतीक.
थंड थंडाचा समानार्थी शब्द शीत आणि शीतल.
काशीद समीर.
उदरचा समानार्थी शब्द पोट.
मेदनकर कुणाल.
मंदिरचा समानार्थी शब्द देऊळ देवाला.
उगले युवराज.
हुशारचा समानार्थी शब्द चतुर किंवा चलाख.
आरती आखाडे.
समानार्थी शब्द ऊर्जा म्हणजे शक्ती.
श्रेया पाटील.
कविताचा समानार्थी शब्द काव्य.
भक्ती पापकर.
करमणूकचा समानार्थी शब्द मनोरंजन.
रुद्रा काडोके.
विजयाच्या विरुद्धार्थी शब्द पराजय.
फडके आदित्य.
मित्राचा विरुद्धार्थी शब्द शत्रू.
गरड प्रतीक.
पूर्णाचा विरुद्धार्थी शब्द अपूर्ण.
समीर काशीद.
दृश्याचा विरुद्धार्थी शब्द अदृश्य.
मेदनकर कुणाल.
बाहेरचा विरुद्धार्थी शब्द आत.
उगले युवराज.
गरीबचा विरुद्धार्थी शब्द श्रीमंत.
मुल्ला मजहर.
रुंदचा विरुद्धार्थी शब्द अरुंद.
लंगरे प्रणव.
प्रकाशचा विरुद्धार्थी शब्द अंधार.
धनाने वेदिका.
नम्रचा विरुद्धार्थी शब्द उद्धट.
कदम अनुष्का.
ऊनचा विरुद्धार्थी.
शब्द सावली.
आखाडे आरती.
विरुद्धार्थी शब्द
नवे विरोधी शब्द जुने.
भापकर भक्ती.
सजीवचा विरुद्धार्थी शब्द निर्जीव.
भक्ती ठाकरे.
उगवणे विरुद्धार्थी शब्द मावळणे.
काळडोके रुद्रा कांबळे.
धूळ ठोकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पळून जाणे.
बारोकार सोहम.
परवाना काढणे या वाक्यप्रचाराचा अर्थ दाखला काढणे.
खामकर रुद्र.
हात पसरणे या वाक्यप्रचाराचा मदत मागणे.
आगे शिवराज.
दुखापत होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ इजा होणे.
दंद्रे संग्राम.
त्याग करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सोडून देणे.
फडके आदित्य.
रखडत चालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ अडखळत चालणे.
मराठे संकेत.
परिधान करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे अंगात घालणे.
मुल्ला मजहर.
हात भार लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे मदत करणे.
प्रणव लंगरे.
तुटून पडणे, धावून येणे.
वेदिका दनाने.
चकित होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आश्चर्य होणे.
कदम अनुष्का.
जीव रमणे ह्या वाक्यप्रचाराचा अर्थ आवडीने करणे.
भक्ती भापकर.
सामील होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सहभागी होणे.
पाटील श्रेया.
धडा शिकणे याचा वाक्यप्रचाराचा अर्थ अद्दल घडणे.
पाटील निशा.
प्रवाह असणे, ठसा असणे.
काडोके रुद्रा.
आणि या वाक्यप्रचाराचा अर्थ अनिच्छय व्यक्ती होणे.
मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही या म्हणीचे अर्थ प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही.
युवराज आगे.
अडला हरी गाढवाचे पाय धरी या म्हणीचा अर्थ अडचणीच्या वेळी मूर्खाचीही विनवणी राखावी लागते.
दंद्रे संग्राम.
उंटा उंटापेक्षा शहाणा या म्हणीचा अर्थ मूर्ख सल्ला देणारा.
आदित्य फडके आदित्य फडके.
नाचता येईना अंगण वाकडे या म्हणीचा अर्थ स्वतःस चांगले काम येत नसणारा दुसऱ्याचे दोष काढतो.
प्रतीक गरड.
ती हळद गोरी म्हणीचा अर्थ उतावळेपणा दाखवणे.
समीर काशीद.
घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा अर्थ सर्वस्व परिस्थिती सारखी असणे.
मेदनकर कुणाल.
आयत्या वेळात ना ओवा याचा याची म्हण आयत्या पिठावर उडणे.
मुल्ला मजहर.
छत्तीसाचा आकडा असणे या म्हणीचा अर्थ अविरुद्ध मत असणे.
लंगरे प्रणव.
दुष्काळात तेरावा महिना या म्हणीचा अर्थ संकटात अधिक भर.
संकेत मराठे.
अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा अर्थ आहे ऐपत पाहून स्पर्श करावा.
पालथ्या घड्यावर पाणी ह्या म्हणीचा अर्थ सर्व प्रयत्न निरुप निरुप.
भक्ती बापकर.
चार दिवस सासूचे, चार दिवस सुनाचे या म्हणीचा अर्थ प्रत्येकाची वेळ कधीतरी येते.
श्रेया पाटील.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा या म्हणीचे अर्थ अति शहाणेपणाने नुकसान होते.
कोमल झाडे.
रात्र रात्र थोडे शहाणे फार म्हणीचा अर्थ काम भरपूर, वेळ कमी.
काडोके रुद्रा.
एका हाताने टाळी वाजत नाही या म्हणीचा अर्थ दोष शेवटी दोन्हीकडे असतो.
कांबळे श्रावण.
आपल्या संस्थाचे नाव स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठान संचलित Dnyanvardhini Vidhyalaya Chakan.
लंगरे प्रणव.
आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय विकासभाऊ गोरे.
मिरकाशीद.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे.
केंद्रे कार्तिक.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस.
सोहम बारोकार.
महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल मंत्री माननीय श्री रमेश बेसजी.
यश आडे.
महाराष्ट्राची राजधानी मुंबई.
आगे शिवराज.
महाराष्ट्राचे राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू.
प्रतीक गरड.
महाराष्ट्राचे राज्याचे आरोग्यमंत्री बालाजी सावंत.
कुणाल मेदनकर.
भारताची राजधानी नवी दिल्ली आहे.
संकेत मराठे.
महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर.
उगले युवराज.
महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री माननीय संजय बनसोडे.